एकदा पाऊस पडला की लोणच्याच्या कैऱ्या बाजारात यायला लागतात आणि भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या लोणच्याच्या कैऱ्या मिळतात. मीही स्पेशली मंडईमध्ये जाऊनच लोणच्याची कैरी विकत घेतली, कारण की त्यांच्याकडे चांगल्या मिळतात. आणि ही मोठ्या पद्धतीची कैरी घेतली मी, मोठ्या आकाराची, कारण की त्या खराब कमी निघतात. आणि ही कैरी घेतल्यानंतर तिथेच कैरीवाल्यांकडेच कैरी चिरून पण मिळते, कापून पण मिळते अशा पद्धतीने. तर आम्ही ती तिकडेच कापून घेतली. मी आणि आई गेलो होतो, कारण की माझी आई मला मदत करते. मसाले, लोणचे किंवा पापड वगैरे बनवायचे असतील त्यावेळेला आई आणि मी दोघेजणी मिळून बनवतो. आता आम्ही लोणच्याच्या कैऱ्या घेऊन घरी आलो. एका आपल्या मोठ्या घमेल्यामध्ये त्या फोडी काढून घेतल्या. आता इथे फोडी काढण्यात आता आपल्याला ह्या धुवायच्या नाहीत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फोडी धुवायच्या नाहीत, म्हणून मी त्या पुसायला घेतल्या. प्रत्येक फोड छान पुसून घ्यायची होती, पण मी जरा थोडासा हलगर्जीपणा केला आणि 3-3 4-4 फोडी एकदम पुसल्या. हे आईने बघितलं, मला थोडासा ओरडा बसला. मग आईने मला सांगितलं की नाही, एक एक फोड पुसायची आहे, ती व्यवस्थित पुसायची आहे. खरं सांगायचं झालं तर कैरी एवढी सुंदर होती की ती पांढरी शुभ्र आहे, त्याला काही पुसायचीही गरज नाही. पण ती मी एक एक फोड अशा पद्धतीने पुसून घेतली आईचा ओरडा खाल्ल्यानंतर. व्यवस्थित पुसून घ्यायची. आपण जर काही धुवून घेतली तर त्याचा वास लागतो. ती कितीही कोरडी करायची प्रयत्न केली पाण्यात टाकल्यानंतर कोरडी होत नाही. आपण उन्हात वाळवा किंवा पंख्याखाली वाळवा, नाही होत ती कोरडी. मग अशी कैरी पुसून घेतल्यानंतर 1 किलो जे मिठाचं पाकिट होतं, टाटा नमक मी घेतलं ह्याच्यामध्ये, त्यात साधारण 250 ग्रॅम आईने आता हे घालून घेतलं ह्याच्यामध्ये मीठ, आणि साधारण 100 ग्रॅम हळद घालून घेतली. आणि हळद आणि मीठ याला लावून ठेवायचं व्यवस्थित, सगळ्या बाजूने घालून व्यवस्थित ते ठेवून साधारण 2 ते 3 तास असंच ठेवून द्यायचं. मिठाचं पाणी सुटतं नंतर, त्यामुळे हे असंच 2 ते 3 तासापर्यंत ठेवून द्यायचं. आईच कैरी हे करते, कारण की कॅमेरा मी धरलाय, त्यामुळे आईच व्यवस्थित मिक्स करते ही कैरी. सगळ्या बाजूनी व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे, त्यामुळे मोठं घमेलं घेतलंय आणि ही 5 किलोची कैरी घेतलेली आहे, कारण की 5 किलोच्या मापाप्रमाणे मी बनवतेय. एकटी माझ्या घरामध्ये नाही तर आईच्या घरामध्ये, बहिणीच्या घरी पण द्यायचे आहेत, म्हणून आम्ही लोणचं जास्त बनवलंय. अशा पद्धतीने आईने हे सगळं मिक्स करून घेतलं. आता इथे एका कढईमध्ये तेल घेतलंय. एक पूर्ण 1 लिटरची पिशवी आम्ही घेतली आणि वरती अजून पाव लिटर तेल घेतलं असेल, साधारण 1.25 लिटर तेल घेतलंय. ह्याच्यामध्ये साधारण 3 टेबलस्पून मोहरी घातलेली आहे. नंतर हिंग पण साधारण 3 टेबलस्पून ह्याच्यामध्ये घातलं आणि हळद 3 टेबलस्पून घातली. पण हे मोहरी घातल्यानंतर आधी आईने गॅस बंद करून टाकला, कारण की हळद लगेचच जळते आणि तेल तापलेलं असतं, त्यामुळे मोहरी घातली आणि मोहरी तडतडली की गॅस बंद केला आणि मग हिंग घालून घेतला. 3 टेबलस्पून साधारण असेल हे, आई अंदाजाने घालते पण ते 3 टेबलस्पून आहे. नंतर हळद पण आई असं अंदाजानेच घालते, पण 3 टेबलस्पूनच हळद सुद्धा लागते, खूप जास्त हळद नाही घालायची. म्हणजे 1.25 लिटर तेलामध्ये आपण 3 टेबलस्पून मोहरी, 3 टेबलस्पून हिंग आणि 3 टेबलस्पून साधारण हळद घालून घेतली. मोहरी तडतडल्यानंतर गॅस बंद करायचा कंपल्सरी, नाहीतर हळद जळते आणि काळपट होतं ते तेल तयार, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. मग नंतर मोहरीची डाळ घेतली. ही साधारण 200 ग्रॅम मोहरीची डाळ आहे. ही थोडीशीच भाजली, खूप अगदी म्हणजे असं कडक होईपर्यंत वगैरे भाजायची असं नाही, थोडंसं याला एक चटका द्यायचा आहे फक्त, एक अगदी 5 मिनिटं मोहरीची डाळ भाजून घ्यायची. त्याचप्रमाणे उरलेलं जे मीठ होतं आपलं, म्हणजे आपण पाव किलो मीठ साधारण आपण त्याच्या कैरीला लावलं, उरलेलं 0.75 किलो जे हे मीठ आहे हे सुद्धा कढईमध्ये टाकून थोडंसंच गरम करून घ्यायचं, फक्त चटका द्यायचा, फार काही जास्त गरम करायचं नाही. आणि मोहरीची डाळ आणि मीठ अशा प्रमाणे हे मिश्रण तयार करून ठेवायचं. इकडे आता कैरीला आपल्या पाणी सुटलेलं असेल ते पाणी काढून घ्यायचं आणि एका जाळीदार भांड्यामध्ये किंवा आता माझ्याकडे हे बास्केट होतं, या बास्केटमध्ये आम्ही पूर्ण कैरी काढून घेतली, कारण की कैरी जास्त होती. एखाद किलोभर असेल तर आपल्याकडे चाळणी असते, त्या चाळणीमध्ये जरी ठेवली तरी चालते. मग ते पाणी काढून घेतल्यानंतर 10 मिनिटं तसं ठेवायचं आणि मग एक अर्धा तास असं एखाद्या कपड्यावरती कैरी पसरवून ठेवायची, म्हणजे पूर्ण पाणी त्याच्यातलं निघून जाईल, शोषून घेईल ते कपडा म्हणून. मग ती कैरी पुन्हा घमेल्यामध्ये घेऊन जे आपण मिश्रण तयार केलं होतं मोहरीची डाळ आणि मीठ ते घालून घ्यायचं. आणि मग मी इथे केपरचे लोणचे मसाला घेतलेला आहे. 1 किलोला 1 पॅकेट असं ते लोणचं घालावं लागतं, मसाला घालावा लागतो. तर मी इथे 5 पॅकेट याच्यामध्ये घालून घेतले एक एक करून. खूप छान चव आहे केपरची, म्हणजे मी केपरची ॲडव्हर्टाईज करते असेल भाग नाही, पण जेव्हापासून मी आणि आई लोणचं बनवतोय तेव्हापासून आम्ही केपरचा मसाला वापरतो. खूप छान कलरही खूप छान येतो त्याला आणि वासही सुंदर आहे केपरचा आणि चवही चांगली येते. आता सुहानाची ही बॅडगी मिरचीची पावडर घेतलेली आहे, जी तिखट नसते पण कलर खूप सुंदर येतो, म्हणून एक साधारण मी 200 ग्रॅम सुहानाची ही बॅडगी मिरची पावडर घालून घेतली. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं पूर्ण छान, म्हणजे सगळ्या बाजूनी कैरीला सगळा हा मसाला आपला लागला पाहिजे अशा पद्धतीने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे चमच्याने जरा थोडंसं हलवायला प्रॉब्लेम येतोय, मग नंतर थोडंसं आईने हाताने हलवून घेतलं व्यवस्थित, पण ते हात तिखट होतात त्याच्याने. मग एका बरणीमध्ये लोणचं करून घ्यायचं, लगेचच तेल घालण्याची घाई नाही करायची. बरण्यांमध्ये आपल्या जे आहे त्याच्यामध्ये ह्या फोडी ज्या आहेत त्या आधी घालून घ्यायच्या.
यासाठी प्लॅस्टिक किंवा काचेची बरणी वापरायची, म्हणजे शक्यतो काचेच्या बरणीमध्ये लोणचं जास्त छान राहतं. मग अशा फोडी घातल्यानंतर वरून तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यानंतर साधारण अर्धी बरणी भरेल एवढं तेल घालायचं याच्यामध्ये आणि 3 ते 4 दिवसानंतर पुन्हा एकदा ते हलवून घ्यायचं. मग लोणचं मुरायला सुरुवात होते आणि वर्षभर छान लोणचं टिकतं. तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा. अशा पद्धतीने लोणचं बनवलं तर गॅरंटीने सांगते त्याला आंबूस वासही लागणार नाही, कारण की आपण पाण्यात फोडी घातल्या नाहीत आणि खराबही होणार नाही. माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.